नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सार्थक आणि आनंदी यांचं नातं आता एका वेगळ्याच वळणावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदीने सुधाच्या सांगण्यावरून सार्थकला डिवोर्स तर दिलेला असतो, पण या सगळ्या डिवोर्स प्रकरणामध्ये नेमका सार्थकचा काय स्टँड असणार? आनंदीने तरी तिच्या बाजूने सगळे बांध तोडून टाकलेले आहेत, पण मात्र सार्थक जेव्हा हे समजेल की सुधानेच हे सगळं केलं आहे आणि जेव्हा सुधाकडून हे सगळं समजेल की आनंदी डिवोर्स घेऊन निघून गेलेली आहे आणि त्यानंतर आनंदी आता पुन्हा कधी येणार नाही, तेव्हा सार्थक नेमकं काय करणार आणि सार्थक हा डिवोर्स पेपरवर साईन करणार का, की आनंदीकडून सत्य समजल्यानंतर सुधाचं काय होणार, हे सगळं आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका. जज साहेबांनी निकाल देत असतात की आता सार्थक राजाध्यक्ष यांच्याकडे काही पुरावा नसल्यामुळे मनोज वर्तक यांना तितक्यात तिथे सुधा येते आणि म्हणते की हा पुरावा आहे, हा पुरावा घ्या. आणि हा पुरावा सार्थकच्या हातात ती देते आणि जोशी वकिलांमार्फत तो पुरावा त्यांना दिला जातो. आणि त्यानंतर जेव्हा पुरावा येतो तेव्हा लीना आणि मालती यांना खूप बरं वाटतं आणि त्या पुराव्यामधली क्लिप ही कोर्टात सादर केली जात असते. आणि त्याच वेळेला त्यात सिद्ध होतं की केदारनेच आनंदीला तिथे मारलंय आणि शलाकाने मागून तिच्या डोक्यावर आघात केला आहे. हे पाहिल्यानंतर सार्थकला खूपच राग येत असतो. सार्थकला केदारला मारावंसं वाटत असतं, पण मात्र त्याला काहीही करता येत नसतं, कारण त्याचे हात आता दगडाखाली असतात. तेव्हा जज साहेब निकाल देतात की या सगळ्या व्हिडिओमधून हे तर सिद्ध झालेलं आहे की या सगळ्या प्रकरणाचा दोषी हा केदार आहे आणि केदार यानेच हे सगळं केलं आहे. केदारनेच अरविंद राजाध्यक्ष यांना गाडीने उडवलेलं आहे. आता केदारही कोर्टात तसे कबुली देतो की मीच मनोजला या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकवलं आणि ट्रॅपमध्ये अडकवल्यानंतर मी पळून गेलो. आता कोर्ट हे मनोजला निर्दोष मुक्त करतं. तेव्हा मनोज हात जोडून कोर्टाला धन्यवाद म्हणतो आणि जज साहेब तुम्ही खऱ्याचा न्याय केलात असं म्हणतो. आणि हे ऐकल्यानंतर केदार आणि शलाकाला धक्का बसतो. आता पोलिसांनी केदारला धरलेलं असतं, तो पळून चाललेला असतो, मात्र पोलीस त्याला धरतात. तर इथे सुधाला सार्थक विचारतो की आई, आनंदी कुठे आहेत नेमक्या, काय मला माहिती नाही आहे. त्यांनी ही चिठ्ठी दिली, पण यात लिहिलेलं आहे की सार्थक सर हा पुरावा घ्या, मी लवकरच येईन, पण ते आहेत तरी कुठे? तेव्हा मग सुधा म्हणते की नाही, मला काहीच माहिती नाही आहे सार्थक, मला हा पुरावा पोचवण्यास सांगितला होता, तो मी पोचवला आहे, आता मला काही माहिती नाही. मात्र इकडे वर्तक कुटुंबामध्ये जल्लोषाचं वातावरण तयार झालेलं असतं, सगळेजण खुश असतात. आता मनोज म्हणतो की फायनली मी या सगळ्यातून सुटलो. तेव्हा मनोजला सुटल्यानंतर लीना येऊन मिठी मारते आणि म्हणते की मला माहीत होतं तुम्ही नक्कीच सुटणार, असं काहीही चुकीचं घडू देणार नाही देव आपल्यासोबत. सार्थकला तर त्रास होत असतो. सार्थक म्हणतो की नाही, मला खूप भीती वाटते, आनंदीच्या डोक्यावर लाकडाने आघात केला आहे त्या शलाकाने, पण नंतर तिचं काय झालं असेल. तेव्हा घरी आल्यानंतर मुद्दामच वृंदा रडून दाखवत असते. वृंदा म्हणते की अगं काय केलंस हे सुद्धा तू, अगं केदाररावांना कायमचं अडकवलंस तू आणि माझ्या मुलाचा संसार हा उद्ध्वस्त केलायस तू, का असं केलंस तू, असं म्हणून सुधाला ती प्रश्न विचारत असते. त्याच वेळेला सुधा चिडते आणि म्हणते की तुला लाज नाही वाटत का मला असं सगळं विचारताना, का केलंस म्हणून? अगं माझ्या यांचा खून या केदारनेच केला आहे. इतकं सगळं घडूनही माझी मुलं मला सांगत होती की केदारच करतोय हे सगळं. आनंदी आणि सार्थक दोघंही हेच सांगत होते. तर माझी मुलगी शलाका ती देखील तेच सांगत होती की तो कुर्ता हा केदारचाच आहे आणि शलाकानेही कुर्ता ओळखला होता. पण काय गं शलाका, तू जरा शब्दाने बोलली नाहीस की हा कुर्ता केदारचा आहे म्हणून. अगं स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी आणि स्वतःच्या जावयाला वाचवण्यासाठी वृंदा शलाका तुम्ही किती मोठ्या थराला गेलात कळतंय का तुम्हाला? मला लाज वाटते तुम्हाला नातेवाईक म्हणून घेण्याची. तेव्हा आता वृंदा म्हणते की अगं माझं ऐकून घे सुद्धा, मला हे सगळं काहीच माहीत नव्हतं. तेव्हा ती म्हणते की गप्प बस, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही, तू किती खोटारडी आहेस ते मला आता कळलं आहे. अगं मला आनंदी वारंवार सांगायची, म्हणजेच आनंदीच्या वागण्यातून मला समजायचं की वृंदा काकू बरोबर नाही आहे, पण तरीही मी त्या बिचारीवर विश्वास नाही ठेवला आणि तुझ्यावर विश्वास ठेवला. पण काय तू काय केलंस? आणि अगं माझा सार्थक, त्याला वारंवार तू खोटं ठरवत आलीस, माझ्या नजरेत त्याला पाडत आलीस, पण मात्र आज सत्य काय ते समोर आलं. या सगळ्यातून हे सिद्ध होतंय की तुम्ही माझ्या घरचे भेदी आहात, यांना मारण्यामागे हे तुमचंच प्लॅनिंग असणार आहे, म्हणूनच तुम्ही या घरामध्ये अजिबात राहायचं नाही, लक्षात ठेवा. तेव्हा वृंदा म्हणते की खरंच का गं, तुला असं वाटतंय की मी भाऊजींना मारेन म्हणून? भाऊजींना मी खरंच नाही मारलं अगं, आणि मला केदार हे सगळं करतात हे माहीत देखील नव्हतं. तुला माहीत आहे ना, जेव्हा आपल्या घरी पूजा होती, जे सगळं झालं तेव्हा शलाका आणि केदार हे दोघंही बाहेर गेले होते. केदारने खोटं सांगितलं होतं की त्याच्या काका ICUमध्ये आहे आणि ते गेलेत, म्हणून मी सगळ्यावर विश्वास ठेवला गं, आणि मला खरंच हे सगळं माहिती नव्हतं. मला तर आता आता हे सगळं कळलंय जेव्हा ह्या चपलांचा गोष्ट आली तेव्हा. सुधा म्हणते की कळलं होतं ना चपलांमुळे, तेव्हाच तर तू मला त्या बागकामापासून लांब ठेवत होतीस, बरोबर ना? तेव्हाच तर मला या सगळ्यातून लांब ठेवलंस तू की बागकामवाल्याला पैसे मी देते, मी जात होती तरी तुम्हाला जाऊ दिलं नाहीस, याचा अर्थ तू केदारला पाठीशी घालत होतीस, याची शिक्षा तुला मिळणारच आहे. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की आई, मला केदार आणि शलाका यांच्यावर राग आहेच, त्याचप्रमाणे वृंदा काकू, तिलाही मला या घरात राहू द्यायचं नाही आहे. तेव्हा वृंदाला आता सरळ सुद्धा जायची ताकीद देते. आणि त्यानंतर सार्थक म्हणतो की आई, मला खरं खरं सांग, हे सगळं काय आहे ते आणि आनंदी कुठे गेल्यात? तेव्हा थोड्याच वेळाने आनंदी नाही आहे, ती मला हे देऊन गेली आहे असं म्हणून तिथे सुधा येते. सुधा म्हणते की सार्थक, हे बघ, हे डिवोर्सचे पेपर आहेत, आनंदीने या पेपरवर सही केली आणि तुला देखील करायला सांगितली. सार्थक म्हणतो की आई, हे काय बोलत काय आहेस तू? डिवोर्सचे पेपर आणि आनंदीने दिले, मला याच्यावर विश्वासच नाही आहे. तेव्हा सुधा म्हणते की सार्थक, हे बघ, हे मी कोर्टात खोटं बोलली, कारण सगळ्यांसमोर कसं सांगू आनंदीने तुला डिवोर्स दिला आहे, तुला काय वाटेल, म्हणूनच मी हे काम केलं आणि मुद्दामच तुला घरी आल्यावर सांगण्याचं सत्य लक्षात आलं, म्हणून तुला मी आता सांगत आहे. आनंदीने सार्थकला डिवोर्स दिला हे ऐकल्यानंतर शलाका आणि वृंदा तर खूपच खुश होतात. मात्र इथे सगळेजण टेन्शनमध्ये असतात. तेव्हा सार्थक हा तिला शोधण्याच्या स्थितीमध्ये असतो आणि वर्तक कुटुंबामध्ये मात्र आनंदाचं वातावरण असतं. आता मनोज अण्णांच्या पाया पडतो आणि आशीर्वाद घेतो, पण मात्र आनंदीचं टेन्शन घरच्यांना असतंच. सगळेजण विचार करतात की काय झालं, आनंदी कुठे गेली असेल. तेव्हा मालती आणि अण्णा विचार करतात की या सगळ्यामध्ये आनंदी तर नाही आहे, आपला मनोज तर सुटला, पण नेमकी आनंदी गेली कुठे? तेव्हा आनंदीला खूप बरं वाईट लीना बोललेली असते हे तिच्या लक्षात येतं. लीना म्हणते की मी आनंदीबरोबर असं करायला नको होतं, शेवटी तुझ्यामुळेच तर मनोज सुटले आहेत. तेव्हा मनोज चिडतो आणि म्हणतो की तुला अक्कल नावाचा भाग आहे की नाही? अगं तू त्या आनंदीला असं का बोललीस? ती बिचारी माझ्यासाठी किती धडपडत होती, तिच्या सासूच्या पुढे ती काही बोलू शकणार होती का? आता तिला कुठे शोधायचं आहे आपण, कुठे गेली आहे ती, कोणी किडनॅप केलं आहे की काय, खरंच काही माहिती नाही. मला तर वाटते जर त्या रेशमाने केलं असेल तर मी तिला सोडणार नाही आणि आता मी माझ्या बहिणीची साथ कधीही सोडणार नाही असं मनोज म्हणत असतो. तर इथे बिचारी आनंदी या सगळ्याच्या आनंदापासून दुःखापासून दूर आलेली असते. त्या गोडाऊनमधून आनंदी चालत आलेली असते. तिच्या डोक्यात सततचे तेच विचार सुरू असतात. ती म्हणत असते की मी काय करू परमेश्वरा, सार्थक सर तर या सगळ्यातून सोडवतील दादाला, पण आमचं नातं, आमच्या नात्याचं काय? मी तर त्यांना डिवोर्स देऊन बसली, माझं काय? अशा विचारांमध्येच भर उन्हात ती चक्कर येऊन खाली पडते. आणि त्याच वेळेला सार्थक हा म्हणतो की काही झालं तरीही आनंदीला मी शोधणारच आहे. सार्थक सगळीकडे फोन लावू लागतो. बेनारे त्याचप्रमाणे शकूला काही माहिती आहे का बघत असतो, मात्र कोणालाच काहीही माहिती नसतं. त्या घरून सार्थकला फोन येतो. अण्णा म्हणतात की सार्थकराव काय झालं आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की काही नाही, मी शोधतोय त्यांना. आणि सार्थक सुधाला वॉर्निंग देऊन जातो की काही झालं आनंदी मला डिवोर्स देणार नाही, मला माहिती आहे. हे नेमकं कोणाचं काम आहे ते मला सगळं बघायचं आहे. सार्थक आता गाडी घेऊन बाहेर पडलेला असतो. आनंदीला इकडे तिकडे शोधण्याच्या कार्यामध्ये लागलेला असतो. आनंदी नेमकी कुठे सापडेल हे त्याला काहीच माहिती नसतं. तो देवळापाशी जातो आणि आनंदीचा शोध घेत असतो. त्याच वेळेला सुधाला टेन्शन आलेलं असतं. सुधा मनातच म्हणत असते की जर आनंदीने माझं नाव घेतलं तर मी काय करू, सार्थकच्या मनातून मी कायमची उतरली जाईन. तर सार्थकला एके ठिकाणी आनंदी दिसते. आनंदी दिसल्यावर तो चेहऱ्यावर पाणी शिंपडतो आणि तिला पाणी प्यायला देतो आणि तिच्याकडे खूपच रागाने बघत असतो आणि म्हणतो की आनंदी, हे काय आहे, तुम्ही स्वतःची काय अवस्था करून घेतली आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर, मला माफ करा. तो आनंदीला डिवोर्सचे पेपर दाखवतो. ती ते पेपर बघत रडत असते. तेव्हा सार्थक म्हणतो की काय झालं आनंदी, तुम्ही मला हा डिवोर्स का देताय? नाही म्हणजे आपलं ठरलं आहे ना की आपली साता जन्माची सोबत आहे, तर मग तुम्ही अशा का वागताय? आनंदी म्हणते की सार्थक सर, आपलं तेच ठरलं होतं ना, तुमचं तेच ठरलं होतं की जर आपण मनोजदादाला निर्दोष सिद्ध करू शकलो नाही तर तुम्ही मला डिवोर्स देणार. तेव्हा सार्थकला आनंदी म्हणत असते की म्हणून मी हे सगळं. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही आनंदी, तुम्ही हे सगळं असं नाही करणार, मला माहिती आहे तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास होता, तुम्ही हे सगळे पुरावे शोधले होते, मग तुम्ही डिवोर्स पेपरवर सही का केली? मला खरं खरं सांगा, हे पेपर सगळे कोणी तयार केले? माझी शपथ आहे तुम्हाला. तेव्हा सार्थकला आनंदीना नाईलाजाने सांगावं लागतं की हे सगळं आईने सांगितलंय, फक्त तुमच्या आनंदासाठी त्यांनी मला तुमच्यापासून लांब व्हायला सांगितलंय, म्हणूनच सार्थक सर हे डिवोर्सच्या पेपरवर मी सही केली. मला तुमचा आनंद हवा आहे. आता बाबा गेले त्यानंतर तुमच्यावर माझी काळी सावली नको, तुम्ही मला हवे आहात, कुठेही असाल तरीही तुम्ही माझ्यासाठी सुखी हवे आहात. सार्थक म्हणतो की तुमची सुखाची कल्पना चुकते, तुम्ही माझ्यासोबत असाल ना तेव्हाच मी सुखी आहे. ठीक आहे, हे डिवोर्सचे पेपर आईने साईन करायला सांगितलेत ना, मी बघतो काय करायचं ते. सार्थक ते डिवोर्स पेपर घेतो आणि घरी जातो. आनंदी म्हणते की सार्थक सर नको, मला नाही यायचं आहे. तेव्हा आनंदी असं म्हटल्यावर सार्थक म्हणतो की चला तुम्ही, आणि तो सगळ्यांसमोर येतो आणि ते डिवोर्स पेपर फाडून टाकतो. सुधाला म्हणतो की हे डिवोर्स पेपर मी मान्य करत नाही आणि आनंदी माझी धर्मपत्नी आहे, तिच्याशिवाय मी जगूच शकत नाही आणि जर तुम्हाला नको तर मी हे घर सोडूनच चाललो आहे, असं सार्थक सरळ सांगून टाकतो. आणि अशाच या सार्थकच्या वागण्यामुळे सुधालाही धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.